अभिषेक कळमकर आणि दादाभाऊ कळमकर हे 22 वर्षापासून रयत शिक्षण संस्थेत काम पाहतात. आजपर्यंत कोणताच तक्रार यांच्यापर्यंत आलेली नाही आणि याच्यात राजकारण झालेलं आहे. आणि जे व्यक्ती सांगतात की मी 2 वर्ष काम सोडलेलं आहे, 2 वर्षापासून काम सोडलेलं आहे, तर परंतु 2 वर्षापासून जर तुम्ही काम सोडलं असेल तर ते काम का सोडलं याची पार्श्वभूमी तुम्ही सभोवतालच्या कळमकर साहेबांच्या घराशेजारी जे लोक असतील किंवा परिसरातले लोक त्यांना तुम्ही विचारा ह्या व्यक्तीने काम का सोडलेलं आहे. आणि हे राजकीय स्टंट आहे जे या पडद्यामागून काम करत आहेत. दूध आणि दुधाचं पाणी हे सेपरेट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता इलेक्शन जवळ आलेलं आहे पालिकेचं, त्यामुळे राजकारण याच्यात केलं जात आहे. पण काय असतं, वाईट दिवस फार काळ नसतात. आज आमच्यावर आहेत, उद्या तुमच्यावर पण येतील. त्यामुळं आम्ही डबकणार नाही आणि सर्व जनता ही कळमकर साहेबांच्या पाठीशी आहे. आम्ही याला समोर जाणार आहेत आणि जसं तसं उत्तर आम्ही देऊ. आणि जे आरोप केले, जे खंडणी केले किंवा उचलून नेले, त्यांनी पुरावे सिद्ध करावे, आमचे लोकेशन तपासावे. ज्यांनी सांगितलं की आम्हाला उचलून नेलं, काय नेलं, यांनी खऱ्या अर्थाने ज्यांच्या त्यांच्या पाठीमागे जे कोण आहेत, जे कोण बोलतंय ते बोलके धनी आम्ही पुढे आणणारच आहेत. ज्यांनी सांगितलं ना की उचलून आणलं आम्हाला काय, त्यांनी ते पुरावे स्पष्ट करावे. फक्त तोंडाने बोलून काय उपयोग होणार नाही. हेच राहील, जे आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले एकदम स्पष्ट याच्यात पोलिसांवर तर आमचा विश्वास आहे, त्यांनी याची सगळी दखल घ्यावी आणि पूर्ण चौकशी करावी. ह्या घटनेमागं ज्या व्यक्ती आज कंप्लेंट दाखल करतो याच्या पाठीमागं कोण आहे, या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी असं आम्ही आज निवेदन दिले आणि याची चौकशी होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे पोलीस.
तर त्या ड्रायव्हरचं मी काही स्टेटमेंट जे काही बघितलं तर त्यांनी 2-2.5 वर्षापूर्वी काम सोडलेलं होतं. मग 2-2.5 वर्षापूर्वी काम सोडलेलं असताना त्याला अचानक आज हे कसं काय सुचलंय का? तर पुढचे काही इलेक्शन्स आले किंवा काही राजकीय कोणाचं भवितव्य धोक्यात आणायचंय म्हणून कोणाच्या सांगण्यावरनं हे जे काही झालंय याच्यामध्ये 100% पोलीस प्रशासनावर आमचा विश्वास आहे की याच्यामध्ये निपक्षपातीपणे चौकशी होईल आणि दूध का दूध आणि पाणी दूध का पाणी का पाणी होईल आणि अभिषेक आणि दादा यांच्यावर जो काही खोटा आरोप केलाय हे त्याच्यातनं 100% सिद्ध.